नमस्कार मित्रांनो, मी डी एस केची आई, हे डी एस केचे पप्पा. हे बघा काय करते सकाळ सकाळ, कसे डोक्यावर हात मारून बसले. झालं का तुमचा नाश्ता पाणी झालं? आता निघायची तयारी करा ना माणसाने.
डोक्यावर हात मारला काय?
हां, निघाव ना आता दुकानावर लवकर.
मग दुकानावर जायचं ना. निघायचं नऊ वाजले आता.
कधी जायचं? नऊ वाजून गेले ना आता. सकाळ सकाळी कामं धंदे करायचे, काय करायचं?
हा,
हां, जायचं का नाही जायचं?
चला चला चला, आवरा लवकर पटापट.
आज गुरुवार आहे, जा आपल्या स्वामींच्या दर्शनाला.
हा,
यायचं का नाही यायचं?
चला चला,
केंद्रात यायचं का नाही यायचं?
जाऊ ना.
मित्रांनो आता बघा, ह्यांना तर ह्यांना दोघांना खायचं नसतं.
त्याच्या सरबत नको पिऊ हा.
आणि जर मी कधी काही खात असले तर लगेच माझ्याकडे असा कॅमेरा करते. ते बरोबर आहे का?
हम्म.
बरोबर आहे का? तुम्ही दापिता का त्याला? दापिता का? हसतात का? मी बोलायला लागले की हसते बरं का, म्हणजे मग रागच शांत करून टाकते. हे माणूस असे बघ,
हम्म.
हे मग
हे माणूस म्हणजे का बरं हसायचं? मी बोलायला लागले, मी चिडले असले तुम्ही काहून हसतात?
काय चिरडायचं काय?
मग चिडायचं म्हणजे जेव्हा बी मी खाते तेव्हाच ह्यो मला तो कॅमेऱ्यात घेतो.
हा,
मग यूट्यूब फॅमिली म्हणते सासूबाईला नुसतं खायचंच पडायला असतं.
बरोबर.
मग सासूबाई खाणार नाही तर काय, दिवसभर काम करणार तर खाणार ना बरं.
हम्म.
जे काम करतं हे हात दुखते, मग माणसाला भूक लागते. मग भूक लागल्यावर जेवण करावं वाटतं किंवा काही खावं वाटतं. मग ह्यो काय करतो, कधी बी मी खायला लागले मम्मीकडे कॅमेरा, मी खायला लागले मम्मीकडे कॅमेरा. असं कुठं असतं का बरं?
मम्मीला खायचं पडलेलं आहे.
हां, मम्मीला काय खायचं पडलेलं आहे? हां, जे
जेव्हा खायला खाताना व्हिडिओ काढतो.
मी तर गुड न्यूज सांगायला आली बाई आणि मम्मीला खायचं पडलेलं आहे.
खायचं म्हणजे भूक लागलेली असते तेव्हा, जेव्हा भुकाचा टाईम असतो तेव्हाच तुम्ही गुड न्यूजचं काय गुड न्यूज सांगता नाही काय खायला. मग आता जेव्हा आले होते तेव्हा मला जेवणच करायचं होतं ना. माझा जेवणाचा टाईम असतो तेव्हाच व्हिडिओ काढतो. जेव्हा मी काही खात असले, मग काम करीत असल्यावर काहून नाही दाखवत बरं तुमचा डी एस के?
मग काल काय दाखवलं तर काल कामातला व्हिडिओ नव्हता का? काम कामच होतं ना मला.
मग तरी त्याच्यामध्ये कमी आले ना की मम्मीला खायचंच पडायला असतं.
मग आता खात होती तर काय करावं?
मम्मीला खायचं म्हणजे मला सहन होत नाही उपाशी राहणं, मला जमत नाही, पहिल्यापासून नाही जमत उपाशी राहणं.
खाऊन पिऊन जिंदगी जगायची माणसाने.
मग
काय आहे मग?
जर तुम्ही नाही खाणार तर तब्येत खराब होणार, त्याला काय करणार आपण? माझं कसं आहे माहिती आहे का, मी जर एक दिवस नाही जेवले ना तर माझी तब्येत खराब होऊन जाते. आणि पहिली गोष्ट मला सकाळी सकाळी नाश्ता लागतो, दुपारी जेवायला लागतं आणि संध्याकाळी जेवायला लागतं. तीन टाईम खाऊन मी मस्त राहते, मस्त स्वस्थ राहते. कारण कसं आहे माहिती आहे का, दवाखान्यात पैसे घालण्यापेक्षा मला काय वाटतंय स्वतः खाऊन मस्त राहावं. तुमचं काय म्हणणं आहे ते कमेंटमध्ये सांगा. कारण खाल्लं तर माणूस पुढं काय काय पोटाला खा, जीवाला नाही खायचं, पोटाला खा, असं हे पप्पाचं म्हणणं आहे.
पोटाला खा म्हणा, जीवाला नाही खायचं आहे.
ते का बसली पैसे इकडे म्हणून आली चेहरा.
<laughs>
माझ्याकडे कॅमेरा फिरवतो.
मला वाईट नाही वाटत, पण कसं आहे, असं नाही म्हणायला पाहिजे. तर मी खाते तेव्हाच हा व्हिडिओ काढतो. तुम्ही डी एस केला समजून सांगायचं की जेव्हा मम्मी खाती तेव्हाच काहून तू व्हिडिओ काढतो. आणि खायलाच पाहिजे माणसाने, दिवसभर काही ना काही काही ना काही खात राहिलं पाहिजे, तर तुमचे हातपाय चालते ना. जर तुम्ही नाही खाल्लं, हा तसं शिवानीसारखं एवढंसं खायचं शांत बसायचं, असं नाही जमत मला.
खाते ना हो मी मग.
तू काय खाती? अर्धी चपाती खात नाही.
आत्ताच एक खाऊन आलो.
काय किती खाल्ली?
एक चपाती.
उलट खात जा, तुम्ही बी खात जा, मला बी देत जा. तुमच्या घरी काही नवीन बनवलं तर ते बी मला खायला देत जा. लागल्यास पार्सल डब्बा माझ्या दुकानावर आणून देत जा. मी दिवसभर काम करून तुमचा डब्बा पण खाणार. काय हूं करतो? बरोबर आहे का नाही? कमेंटमध्ये सांगा बरं.
खाणारला देतो
खाणाऱ्याला देतो देव.
जो खाणार त्याला देणार.
हा बघा, जे खाणार त्याला देणार.
देव देणार.
कोण देणार?
देव देणार.
देव देणार. देव देणार आहे.
देव देतो, आपण थोडी काय करतो.
तुमचे ते कागद तर काढा बाहेर, झाडून तर काढा.
बघा, म्हणजे तुमच्या पप्पाचं म्हणणं असं आहे की जे खाणार त्याला देव देणार.
बरोबर
खात राहा. आणि त्याच्यामुळं मला कमेंटमध्ये मस्त मस्त कमेंट करा. मी काही वाईट बोलत नाही. मी माझ्या कामाशी काम करते. जेव्हा खायला लागतं तेव्हा खाते. आणि आमच्या घरात दोनच माणसं असे आहे की त्यांना खायला लागतं, डी एस के आणि डी एस केची मम्मी. हे दोन माणसं असे आहेत, फक्त यांना थोडं थोडं खायला लागतं.
हम्म.
थोडं थोडं म्हणजे एकदम थोडंसं खाते. अर्धी देवाला निवद दाखवल्यावर चपाती घेते, थोडीशी भाजी घेते, खाते. असं खाणं आहे. हां, आमच्या दोघाला लागतं असं काल काल काला करून खायला.
<laughs>
झालं बघा, बोला आता याला.
तर नमस्कार मित्रांनो, मी तुमच्या डी एस के स्वागत करत आहे आजच्या नवीन एका व्हिडिओमध्ये. तर तुम्हाला माझा आवाज
कर कर काला करून.
ए ए ए काढली.
ऐकल्याशिवाय जरा सुखचैन आणि आनंद वाटणार नाही.
त्या बघ त्या बघ त्या बघ, पिन पिन कशी आता इकडे बघ, इकडे बघ, इकडे बघ.
शिवानी, पिन घालू नको दातात.
नाही घाल.
आधीच एकाचा दात दुखतोय तर त्याला त्रास होतोय, तर तुझा दात दुखायला लागल्यावर परत दवाखान्यात जायचं का? तुला बाहेरच्या गोळ्या पण देता येत नाही शिवानी.
बसल्या बसल्या काहीतरी काड्या करते अशी. पिन घातल्यावर दाताला होल नाही पडणार.
तरी शिवानीचं असं ना, तर तिला काय सांगावं
किती ओरडाव बरं तुला.
मग. आणि एक तर तिने काय केलं माहिती आहे का मित्रांनो, मॅडमनी जेवायला बसली तर जेवायला
लहान लेकराला बी नाही एवढं सांभाळणार माणूस.
पप्पा हे बघून मला लेक्चर देत राहतात दिवसभर.
बसली तर तिने आहे का काय
लेक्चर मध्ये तू काय करायला दाखव ना, तू दाखव इकडे, इकडे आणून दाखव, दाखव त्याच्याकडे कॅमेरा कर. काय करायली बघ बरं, दाखव बरं, दाखव परत म्हणते.
थांबा, मी कॅमेरा फिरवतो.
हो का?
मग ही काय गोष्ट आहे का अशी दातात घालायची?
तू दातात काय घातली ती पिन?
अगं ते दात सरळ सरळ करते त्या ते दातात गुतलं होतं, जेवण केलं.
आता सांग, लहान लेकरावानी कोण करतंय आणि ओरडतंय कोण?
मग आता जर त्याचं इन्फेक्शन झालं काय,
जेवण केलं तर दातात गुतल्यावर सुईनी काढा, पिनानी काढा लागतं.
ते पिन जर कुठं काही पडली असली घाण एका दुसरी काय असली, त्याला ब्ल इन्फेक्शन असलं तर मग काय करायचं? दाताचं खराब करायचं?
कोणला करायचं असतं तोंड घालायचं.
मिठाच्या पा मिठाच्या पाण्याने गुळणा कर.
पाणी घ्यायचं आणि गुळणा करायचं आणि फेकून द्यायचं.
हम्म, मिठाच्या पाणी उघडं लागतो.
हे सांगणार त्यांना.
मग
मिठाचं पाणी कुठे करते?
लाईट लाव.
मग काय करते, पिठाचं करतात का?
नुसतं पाण्याचं वळण आहे. हा, तोच
नुसता पाण्याने
शिवानी, तुझ्यामुळे मला बोलणे ऐकावं लागते.
भारी, तोच भारी.
तू लहान लेकरांनी वागतील, लोक काय म्हणते, युट्यूब फॅमिली काय म्हणते, सासूले बोलती म्हणून.
मग सासू नाही, सासूले कडवरती सकाळ सकाळी तिला म्हणलं तिखट खाऊ नको, तर ती म्हणते तुला काय करायचं, तू कशाला तिला खाऊ दे म्हणे.
मग खाऊ देत जा ना, खातानी टोकिते का तू?
मग खाऊ दे म्हणे, खाता नाही म्हणजे.
एक तर खातानी मला दाखवतो, तिला खातानी टोकितो, टोकू नको ना. ज्याला जे खायचंय ते खाऊ दिलं पाहिजे. तिला थोडंसं काय आवडतं ना ते खाऊ द्यायचं.
आवडा.
तर हे असं मला काही समजत नाही.
मी आवळा
मग
ते पहिलं लाईट लाव.
भाजलेला आहे. मी आवळा भाजलाय, तळलेला आहे.
हिचं काहीतरी आता वेगळंच निघतं बरं का.
कळलंच का तुला मी काय म्हणलं तर मी असं करू मग
मी आत्ता सकाळी तळलेला आहे. तुम्ही असल्यावरच काय?
अखंड तळाय आवळा.
हा मग आता आमची दोन मिनिटात ठेवा.
आणि इकडे आण.
हे काय?
आवळा बापरे, मी खाऊ शकते आता.
मीठ लावलं असेल त्याला आहे ना,
मग मीठ लावूनच असतो ना खायला.
बघू शिवानी कसं लागते तुला?
मीठ लावा.
थांबा, नाही.
कापलाय का?
अखंड तळलाय तिने.
मा असलं काही खेळ नका करत बाप्पा,
थांबा, मी कापून
अवघड धंदा आहे बाबा.
पाणी सुटलं याला, पूर्ण भाजलं बी नाही, हे एका साईडने जाळलं, हे तळलं वाटतं त्याला.
पूर्ण नसते भाजी.
हम्म?
काल मी कच्चाच खाल्ला एक.
शिवानी काही रिकामी कामं करू नको, तुला सांगालो.
खाऊ द्यायचं आहे ना रे, खाणाऱ्याला उगाचच परेशान करतो तू.
हा ना. खाते पहिलं खात नव्हते तर म्हणले,
आता तू राखण आहे का? तू घराच्या बाहेर गेल्या तिला राखण राहणार आहे का काय खाणार आहे काय नाही खाणार? त्याच्यामुळे खाऊ नको खाऊ नको म्हणायचं नाही.
पहिलं खात नव्हते तर म्हणले खात नाही, हे नाही खात, ते नाही खात, ते नाही खात. आणि आता खाते तर हे नको खाऊ. ते काल काय म्हणले माहिती मला? म्हणले मी आल्याशिवाय काही खायचं नाही, आत्ताच सांगतो.
हम्म.
म्हणून तर मी जेवण नाही होतो पण.
आवळा आवळा,
काही खायचं नाही म्हणलं नाही, आवळा खायचा नाही म्हणलं.
हा ते दूध ते म्हणते तू काही खाते येडे.
कारण ते आंबट चिंबट तिला ना ते मिठाचं लई लई मिठाचं येड लागलंय. निव्वळ येड्यावानी मीठ खायला बरं ती, तुला सांगायला बीपी बीपीचा त्रास होत असतो नंतर पुढं चालून. आता बघ आजच्या व्हिडिओमध्ये तुम्ही मित्रांनो मला सांगा बरं का मिठाने त्रास होतो का नाही बीपीचा?
आईस्क्रीमची
एकशे एक टक्का माझ्या सगळ्या जेवढ्या बहिणी सगळ्यांना त्यांना माहीत असणार.
भारी लागलं बाबा.
हं? ते हाव म्हणते तिकडे मागून.
ते पप्पा तुझ्या हाला हाच करतो.
अरे ती बी ए रे, ती बी ए शिवानी.
माहिती मला.
माय शी कसले घाणेरडे लोक आहेत रे बाबा माझ्या घरात.
खायची का?
अवघड धंदा शी.
मला नाही आवडत ते.
पार्टी सर चत्रा.
भारी लागत आंबट आहे.
येड्याने आपलं ते.
कचऱ्याला लात मार.
कचऱ्याच्या पण.
आता तुम्हाला सांगतो, कचऱ्याची गाडी सकाळी आलती आणि तिथून कचऱ्याची गाड्या कचरा टाकला मी आणि यांनी कोणीच कचरा टाकला नाही.
आम्ही रोज तिकडेच टाकतो बाहेर.
तुम्ही कचऱ्याची गाडी आली येड्या, मी तिथं बघायला गेले.
<laughs> मग कचऱ्या
मी मी आंघोळ करत होते, मी म्हणलं यांना काय झालं गेलं कचऱ्याची गाडी, ते पण ते पण झोपेतून उठून गेले.
कचऱ्याची गाडी आली आणि कचऱ्याची गाडी
असं काही बघायला जात नाही रस्त्यावर, काही गाड्या दिसत नाही का तुम्हाला?
नाही बघायला गेलो तुम्ही गाडी जाती का नाही, का माझ्या गाडीला धक्का लागतो का नाही.
कचऱ्या कचऱ्याची गाडी बघायला तिथं उठून गेले, मला हसायला सुचलं.
अरे बाबा, त्याच्यात नाही, कसं आहे, आपली सेवा करते मग त्यांना मोकळी जागा देते.
गाड्या बाहेर होत्या त्याच्यामुळे बाहेर गेलता तो.
कोणाला
आपला कचरा तर न्यायचा ना मग.
आपल्या गाडीमुळे अडथळा होऊ नये म्हणून आपण आपली गाडी काढायची.
हे बघा, हे बघा कसा आवळा खा. तिला सकाळी ठेसा खाऊ नको म्हणलं तरी ती ती जे नको खाऊ म्हणलं का ती मुद्दाम करायला लागली.
अरे तू राखण राहणार आहे का? ठेसा खाऊ नको म्हणलं तर आता आपण बाहेर गेलो, तिने जर चपातीने ठेसा खाल्ला तिला काय राखण आहे का?
हे बघा.
डबा घेऊन पळतो ठेशाचा घरी आहे दुकानात पळतो का?
अरे पण कंट्रोल पाहिजे ना, आपण काय खातो.
ज्याचं त्यांनीच ठरवायचं असतं आपल्याला तिखट खायचंय का नाही खायचं.
आता मी बी खायलो,
ते काय ते बघ.
हा हा पप्पा खाणार, तुम्हाला नाही आवडत, तुम्ही नाही खाऊ शकत.
मग त्याला काय, तुम्हाला नाही आवडत मग? अरे तुम्ही निव्वळ शहरमध्ये लोकांसारखं वागतात,
हा
शहर म्हटलं म्हणजे शहरच ते.
सगळ्या गोष्टी आवडते नस खायला. तुम्हाला काय आवडतं? पाव आवडतं, आम्हाला ज्वारीची भाकर आवडते.
हा
हं.
आपण वडापाव आणला यांना द्यायचं.
तुमची तुमची तब्येती कशी आहे आणि आमची तब्येत नुसतं फुसकत काय करा तुमच्या.
वडापाव आणला तर मागायचं नाही तुम्हाला सांगा.
तुम्ही दोघं आमच्या सोबत भांडणं करून बघा एकदा.
दोघांनी दोघांनी बी वडापाव मागायचं नाही मला तुम्हाला सांगतो मी.
तुमची तुमची जी ताकद आहे
अरे
मोमोज मागायचे नाही, पिझ्झा मागायचे नाही, नूडल्स मागायचे नाही.
ना, ऐका, मी मागणार, मी मागणार.
नूडल्स शेवायचा गरगाटा करा आणि खा तुम्ही दोघं जण.
आमच्या बराबरीनं कामच करून दाखवायचं, भांडण नका करून दाखवू,
हा
मग
आहे का नाही?
मग मग
काम करा,
शेवायचा गरगाटा करायचा आणि खायचा
म्हणजे आम्ही काम नाही करत,
जगून दाखवा.
शिवानी.
नाही आम्ही काम नाही करत. जगून दाखवा म्हणजे काय तुमचं.
तुम्ही साठ वर्षापर्यंत काम कोण करतं बघा मला, कोण करतं असं पळतं का?
पप्पा यांना साधं काही झालं ना तरी लवकर नीट होत नाही माहिती का?
नाही. मग
नुसतं डोक्यात हे झालं आणि दाताला ते झालं,
मग आपली आहे का तक्रार काही? हे झालं ते झालं, तक्रार आहे
जास्त व्हायला का मम्मी?
मग आपल्याला पण काही प्रॉब्लेम नाही बाबा.
मग कुठं दुखत आहे असं काही प्रॉब्लेम आहे का? नाही. साठ वर्ष आज सत्तर,
चक्कर आली ना, चक्कर दुखा लागलं ना, मग मला सांगायचं नाही.
पुढच्या महिन्यात सत्तावन्न सत्तावन्न वर्ष येते मला, सत्तावन्न सत्तावन्न वर्ष.
सत्तावन्न वर्ष
मग
आणि तरी सण पळतो मी, माहिती का? तुम्ही इथं दुखत तिकडून यावं तर बारा बारा
पप्पा रात्रभर दिन
जेवढं बोलतात ना तेवढं दिवसभर मा कामच करा.
हा
हा
पप्पानी एवढे नंबर आता मारले सकाळी आता माहिती का, ते रात्रीचे तर वेगळेच होते.
मग
एक काम कर ना तू बी, आता झालं असलं तो काम तर चल ना तू बी दुकानात कामाला
हा तू बी चल दुकानात कामाला आता.
हम्म.
चल आता मध्ये चल ना आता काय आलं, मी टाकते वाटल्यास धुणं धुवून, चल लवकर
दुकानात
आता आता धर गई.
चल, मी टाकते ना.
कपडे राहिले माझे. मी एक काल तर मी नव्हते का पप्पा? होते ना काल. मी तुम्हाला ते खळ लावू लागले ना, सारू लागले ना ते
तो आंघोळ मग मला मला तुझ्यावर भरोसा आहे ना शिवानी, तू आंघोळ केली का?
मग आंघोळ करून बसले
का कवा?
अरे आंघोळ करून स्वयंपाक करते ना.
सकाळीच. मग
म्हणजे कपडे नाहीत का तुझ्याकडं?
फ्लावरची भाजी केली, चपात्या केल्या.
कपडे नाहीत का तुझ्याकडं?
नाही, पण मला नाही घालू वाटत.
ते कामातला ड्रेस देव.
तेच ना.
कामातला युनिफॉर्म आहे का?
मग
तुम्ही काल मी साडी घातली तर व्हिडिओ काढला का नाही काढला?
एवढ्या गप्पा मारायली शिवानी, दुकानावर चल, दुकानावर काम करू लागाय.
काढा. <laughs>
दुकानावर येते ना.
चल, Challenge करायचं नाही. युट्यूब ते कॅमेरा चालू आहे, त्याच्या पुढे शान नको मारू.
काल पण
करू शकते ती.
करू
दुकानावर होते.
हा, करू
शकते तर चाल,
चाल चाल,
शकते.
मशीन घे आणि कटकट
करून दाखव.
अरे
चल, चालू कर.
करू शकते.
हिंमत आहे, करून दाखव मग.
चल चल.
हा, समजलं?
जिद्दीला पेटू नका मला.
करून दाखवलं पाहिजे.
ते करू शकते. तिला जिद्दीला भेटू नका.
हम्म.
तुम्ही काय समजेल?
मी असतो ना, मी केलंच असतं.
हा.
मग
तुम्ही दोघं जण लय बोलायले ना, दोघं बी करा काम.
अरे आम्ही दोघंच करू शकतो.
आम्ही दोघं आहे खुर्चीवर बसायचं आपण दोघांनी बी.
नाही, मग
मी बसलो मग काम असते.
तुम्ही दोघं कामाला चला.
तुम्ही खुर्चीवर बसण्यासारखे गप्प बसा. तुम्हाला धड कसं आहे तुमचं, इकडं वळ वळून बघता येत नाही दोघांना बी.
मी माझं काम करतो. काय वळून? अरे मी माझे पैसे, मला टार्गेट असतो दिवसभरात, तेवढा टार्गेट मी आणतो कमून.
हो
मला काय गरज पडली?
हो,
मी ताण नाही घेत दुसऱ्या गोष्टीचा. मी माझं काम वाचलं की नाही, मला परपैसे मारायचं, मी आणतो तिकडून मारून. आपण आपल्या पायात.
ते मला ते चॉकलेटचं पाकिट आणायचं रे, ते ते तिथं खाल्ले होते ते.
कोणत्या चॉकलेट पाहिजे?
इकडे कोण?
मला आवडते ते चॉकलेट.
<laughs> आता अवघडच झालं.
आता हे धंदा वेगळा झाला का?
चॉकलेटचं पाकिट आणायचं, इक्लेअर्स.
कोणचं चॉकलेट?
इकले.
ती खात होती पहिले.
हा
मी मला लय आवडते ते चॉकलेट.
दात खराब होते रे बाबा.
आम्ही आणत होतो ते.
मी आणत होते,
गोड येते लई वाटत नाही.
लय भारी लागते.
चिकट चिकट होतं जरा.
त्यांनी ते मध्ये चॉकलेट आणले, ते कोणते ते?
मध्ये कोणी आणलं
ते पुढं आणलं आता.
ते बॉम्ब.
हा, ते लय भारी लागत ना.
ते भारी.
हे बा मानव.
<laughs> भारी लागत आहेत बाप्पा ते.
नाही, पण सकाळ सकाळ तुमच्या खाण्यावाचून किटकिट नाही करत होतो.
अरे बाबा, खाण्याच्या त्या सोडून तुम्ही नुसते खाणारे.
हा, खाणार आहे तर काम नाही का?
काम करणार बघा, असं कंटिन्यू काम करून दाखवा आमच्यासारखं, माहिती का?
हं.
हम्म.
तुम्ही काय काय करता? आम्ही दोघंच आलो, उठलो, तिने स्वयंपाक केला, भाजी केली, चपात्या केल्या, पोळ्या केल्या.
अरे तुम्ही काय Challenge लावता यार?
तुम्ही काय केलं रे? उठला, आंघोळ केला, खायला बसलात.
काय नाही.
हा मग आहे का?
ते बघ, जेवण करून पण पसरलेलेच आहेत अजून.
मी असं कधी लोळत का करून पलंगावर? तुम्ही सांगा ना.
शिवानी, चान्स मारून घेऊ नको.
आतुर लोळतो का? शिवाजी सांगा, तुम्ही उठलो सकाळी सहाला उठलो, आता त्याच्यानंतर मी रात्री दहाला झोपून आता नऊ होईल.
मग हा.
हे भाषण इथं बोलायले तुम्ही, दुकानामध्ये गेलो मी काही मशीनला हात लावणार नाही, एवढं लक्षात राहू दे.
अरे दुकानात दुकानातच दुकानातच करतो मी.
मग त्याला एकटं बसिलं ना तर ते काय करते माहिती का?
हा
काम नाही होत त्याच्यात, नाही काम नाही होत. एकटं
हा
हा, नका तुम्ही
बसिलं ना तर लय चिडचिड करते ते.
हो
ढगात गोळ्या नका आणू, शांत बसा.
ढगात गोळा नाही, हे हे दोघं एकामेकाच्या संगतीला उगाच ब- बडबड करून राहिले.
सर
रात्री रात्री किती वाजेपर्यंत नंबर मारले माहिती
नाही ते हे मग मग
मग
त्यांनी? अर्ध्या घंट्यात दहा- पाच हजार नंबर मारले.
अर्ध्या घंट्यात पाच हजार मारले का?
मग मग
जादू आहे का ती? जादू आहे ती.
नाही, दीड घंटा झाले, दीड घंटा.
मग
दीड घंट्यात मारली.
आता मी दीड घंटा झाली ते.
हा ते
मी किती वाजता उठलो? तो साडेसहाला, साडेसहा, साडेसात, साडेआठ, आठच पर्यंत, साडे दीड दीड घंटा झाली, साडेसहा ते सात.
मग मग
ते कधीच्या नावात एखाद्यास मारले ना तेव्हा जास्त होत असते तर.
अरे तसं नाही हो. आम्ही आजच नाही, पहिले सोळा सोळा घंटे ड्युटी केली. तुम्हाला काय तुम्ही समजायला करतोच मी अजून बी.
मग आज बी करा ना, मग करा
आता मी कंटिन्यू आता जरी कामाला ना संध्याकाळपर्यंत माझा हात रिकामा राहू शकत नाही, नाही का?
मी रात्री बारा वाजेपर्यंत जागत होतो मी काय.
नाही बाबा, आता कशाला करते? बायको आहे, पोरग आहे, पोराला बायको आहे, पोराला लेकर होते, अजून कवर करायचं? बस झालं आता.
मग तुम्हाला तर वाटतं कामच करीत राहा यांनी.
करा.
मग
तुम्ही करू शकता ना, बस झालं, त्यांचं राज्य
करा.
पोरग कशासाठी आहे की नाही?
संपलं. तेच ना, आता उलट बसून खायचं टाइम आहे त्यांचा,
मग
मग मी बी बसून खाते पलंगा बसून.
काम करायचं नाही.
हं.
मग म्हण नको सासू कशी बसली घरात.
याची खोड मोडा लागते काय की आता?
ये.
सासू जर बसली ना घरात, पुरे शंकरनगर मध्ये हिंडून येईन मग.
हा,
तुम्ही दुकानातच नाही.
ते दुकानाचं बरी इथं फिरायला लागली ना, ते इथं काहीतरी लफडे आणून काहीतरी करून मग
आणि नाही बे सगळ्या गावाला पुन्हा बोलेल.
मग काय,
बघ, अर्धा लिटर एक लिटर दूध बी नाही पुरत मग.
परत एखादा हम्म.
पंचवीस रुपये पावशेर आवळा आहे पप्पा.
आणि चारच आणले का?
ते दहा पाच रुपयाचे चार आहेत.
चारच आणले, एक काल खाल्ला आणि एक
भाजीपाला बी अशी घेते, स्वस्तात स्वस्तात भाजीपाला घेते ती.
तर असतं मग भाजीपाला गेले असतं दोन तीनशे रुपये.
तिखट खाऊ नको शिवानी, तिखट खाल्ल्याने त्रास होतो. अं?
पावशेर आणायचे आणि ते चारच आणलेत मी तपल्यापुरतेच आणले.
तिखट
घेऊन देत नाही ते, पाच रुपयाचे ते चार घेऊन दिले नाही.
म्हणजे मी घेऊ देत नाही कोण्या गोष्टीला, मी करू देत नाही का?
तू म्हणते तर खाऊ नको आवळा, कशाला घेती, काही पण
आवळा आवळा.
हम्म.
खाती. आणि लिंबूला तर हात लावून देत नाही.
नाही, मी खाऊन नसून देत तुला.
मग
तर लिंब आणल्यावर तू शिवानी नुसती लिंबच खाती बरं. दिवसभर लिंब खायचे आणि लगेच डोकं दुखतं डोकं दुखतं म्हणून सलाईन लावायची.
तू तू अतिरेक करते त्या गोष्टीचा, डोकं दुखतं मग. मग
असं कोण थोडी करतं.
मी काय लई थोडी खाते ते.
नुकसान कोणाचं होतं?
मला उलट्यानी त्यांनी डोकं दुखत होतं.
शिवानी, तुझ्यामुळं मग नुकसान होतं बरं. मग तू काय करते माहिती, एखादी गोष्ट तुला दिली ना तर तू अतिरेक करते त्याची.
बरं.
बस लेक्चर नका करू.
लेक्चर लेक्चरचे मास्तर आहेत ते.
हा
नाही तर
आता काय? अरे एक एक भाषा येत नाही एक.
जसे बोलले आता एक भाषा नाही आता तुम्हाला दिले
अरे अरे का
तुम्हाला
दिले
म्हण ना, काय म्हणलं मी?
येत नाही तर म्हणतात काय
काय म्हणलं? काय म्हणलं? बोल बोल ना, बोल.
काय गरज आहे?
झालं आता बोला ना.
हाय बोल. बरं काय म्हणलं?
तर तर तसे वंदावे तुमचे पावलं दुकानाकडे, तुमचे वंदा पावलं दुकान.
नाही नाही, पूर्ण म्हणायचं वाक्य पूर्ण. अरे नाही, अरे बोले तसा चाले व त्याची वंदावी पावले असं असं जे जसं बोलेल ना तसं त्यांनी करून दाखवायचं बरं.
हा आता मग हे तुमचे जे बोलत ना, हा तसं जसं बोला तसं तोला.
हा नाही नाही तर, त्याची वंदावी पावले म्हणजे पूर्ण भाषा
तुम्ही दोघ जण जसे बोलले ना तसे तोला.
येतो का तुम्हाला तरी येतो?
पूर्ण आलं पाहिजे.
निघाल मग, चला ना हळूहळू चल, घाल ना साडी घालून चल निघ दुकानावर.
येतो का तुम्हाला? येतो म्हणता.
चल सासरा सून चला दोघ जण चालू द्या.
आता आता मम्मीचे Challenge लागलेलं आहे.
Challenge लागलं म्हणजे आज म्हणजे तुम्हीच काम करणार.
समर्थ रा रामदास स्वामी रामदास स्वामी म्हणत होते.
रामदास
रामदास स्वामीचे एक तरी येतं का तुला म्हणता?
रामदास स्वामी जे म्हणत होते, हा, काय येतं तुम्हाला?
श्लोक श्लोक म्हणता येतं का तुम्हाला? मग
आम्हाला रामदास तात्याच माहिती.
राम हा रामदास रामदास स्वामीचे माहिती का?
आम्हाला रामदास स्वामी.
यांना सांगायला दिलं काय टांगायला दिलं?
हे हे एक बी पाठ नाही बरं का, कोणत्या कुठलाच काही पाठ नाही.
आम्ही शाळा शिकलो नाही तर आम्ही शिकलो.
शाळा नाही तुमचं
तुम्ही मोठे मोठे कॉलेज केले दोघा सासऱ्याने सुनाने.
तुमचं डोकं नाही, डोकं तिकडं त्या गोष्टीत डोकं नाही लागत.
आम्ही काय महानगरपालिकेच्या शाळेत शिकलो.
त्यांना एक त्यांना जर एक दिवस दुकानात एकटं सोडलं ना तर ते चिडचिड करतात. मम्मी जर नसेल ना तरी बी ते चिडचिड करतात, माहिती का?
पप्पा हे जास्त चिडचिड करते, देवात चुका काढणार माणूस.
कुठं चूक नाही काढत ते, कशात चूक काढते.
मग हे असं झालं, ते तसं झालं, तू अशीच करती, तू हेच खाती, तिखट खायला गेलं का तिखटच खाती, आंबटच खाती, मीठच खाती, मग खायचं तरी काय?
हा आंबटच खाती, चहा कम पेती,
अरे लिमिटेड असती कोणती गोष्ट बरी.
हा चहा प्यायला का चहाच पेती.
आंबट कम पेती, चहा पेती, काय करते. अरे ज्याची क मर्जी तिचं ज्याचा स्वतंत्र देऊन टाका ना तुम्ही, लागलं तर हा मग
नूडल्स आणून ठेवी जा ना मला रोज खाते.
नाही नाही, तुम्ही गावाकडचे आहे.
आणि हे लाड केलं तर याला याला म्हणलं तर तुम्ही आता हेच खा,
गावाकडच्याला काय लागत आहे?
तुम्ही गावाकडचे ना, आम्ही शहराचे.
भाकरच खा, हा होय भाकरच खा, मग खाते घे बेसनच खा, खाते का
नाही पण
खातो खातो तो
नाही का?
तुम्ही तुम्ही
भाकर खातो तो.
हा
गावाकडचे ना?
कधी खाल्ली? रात्री खाल्ली का भाकर बिचारा?
मग यांना काय पाहिजे माहिती का?
हात नाही लावला.
तो चपात्या खात नाही ना.
यांना चांगले हे एक फक्त ना, आणि यांना ना माझ्यासोबत पळायला लावायला पाहिजे शिवाय.
हा.
आता लागून एक बी दोघं तर एक पळणार नाही.
ते तर बसते जागेवर, हे पण बसते जागेवर.
नाही हा हे हे पण नाही चालत.
पप्पा खरं यांची तब्येत असून काही उपयोग नाही. आपण दोघं कधी पण भारीच आहे त्यांना.
काय उपयोग आहे? काय मग कधी कधी भारी कधी
बघा तुम्ही
अरे तुम्ही गावाचे कडचे, गावाच्या
आज आज
गावाकडचा स्वभाव नाहीये.
सांगू नका तुम्ही.
थांबा, आज किती वाजता उठा?
आम्ही
आज सहा वाजता उठा, आपण व्हिडिओ काढू. व्हिडिओ समोर बोलते मी आता. सहा वाजता सगळे उठा आणि तिकडं नाना नानी पार्क नाही का तिकडं जाऊ, बघू कोण जास्त चालतं, कोण जास्त बघू.
हा
नाही तुम्हाला घाम फुटला आणि मध्येच बसली ना तिथून पुढं तुम्हाला दोघांना.
कोणाला येड लागलं का तुला?
बघू आपण, बघू
हं.
मग
बघू.
मला काम फुटायला लागलाय.
अरे तुम्ही काम करा ना, काम दुकानात जाऊन इथं कशाला चालणार?
कामा नाही, सगळ्या बाबतीत शर्यती सांगतो तुम्हाला मी,
हं.
मग
कोणत्या बाबतीत माहिती का?
रिकामा जोर नका लावू ना, काम करून दाखवा काम.
हे जे अन्न असतं ना, अन्न ओरिजिनल अन्न खायचं असतं तुम्ही.
मग
कर ना गेलं, कर कर कर.
करते नाही मला काय
तू तू लय बोलला बरं का.
अरे तसं नसतं ना, ती काय काम शिकली का? तिने काम केलं का?
तेच ना. मग तुम्ही मला घरातलं सांगा, मी काही पण करू शकते ना.
तुम्ही दहा पंधरा वर्षापासून काम करतात, मग तुम्ही हार मानता कशाला? ते असं थोडी. तिला सांगा, तिला सांगा की एवढ्या माणसं स्वयंपाक करायचा किंवा हे काम करायचं, ती करत नाही का?
हा ते सांगा, ते सांगा.
करणार.
मी माझं काम करू शकते ना.
मग मग
तुम्ही स्वयंपाक करू शकते का दहा माणसा माणसाचं चांगलं?
हा, मग करीत नाही का मी?
हा दहा माणसाचं
करीत नाही. मग दहा माणसाचं करू शकतो तुम्हाला जर मी
ते एक एकदा भाजी करायला लावली तर अंगावर सांडून घेते, तर काय करणार आहे तुम्ही?
मग सांडू घेणे म्हणजे तो हा पाडीना ताट वरून.
का वरून काहीतरी पाडलं ते कोण सांग? वरून ताट पाडलंस भाजीवर.
मग
गल्लो असतं तुम्हाला कारण नाही आता.
अरे कसं Challenge करू नका, ते ज्याचं काम त्याला येतं. आणि असं अभिमान करू नका की मी केल्याशिवाय होत नाही, असं काही नाही दुनियामध्ये.
हा एक सांगू का गोष्ट, खरी गोष्ट?
हा
आपण नसलो तरी समोरचा जगू शकतो, मग ते कोणी असू.
हा मग सगळं
हो का?
तुम्हाला वाटतं ना ते घमंड आहे ना तुम्हाला दोघांना, ते उतरा जरा खाली उतरा तुम्ही.
असतं. हा. हा. आता मी केलं तरच होतं, मी केलं तरच.
हा
हम्म.
अरे तुम्ही केलं म्हणून का तुम्ही उठलात म्हणून दिवस निघणार आहे का?
तुम्ही उतरा जरा खाली.
तो त्याचा निघणारच, तो दिवस निघणारच.
मग काय,
तुम्ही नाही उठलात तरी दिवस निघणार, तो मावळणार, त्याचं ते काम करणार.
मी जरी नसले ना घरात तरी तुम्ही जगू शकता, आणि तुम्ही जरी नसले ना तरी मी जगू शकते.
हा सगळे हा असं असतं. तर परमेश्वरांनी सगळ्याला जगण्यासाठी सगळ्याला
मग
सांभाळा ना मग आता इथून पुढचं तर कार्य तुम्ही सांभाळा.
दिलेलं आहे. समजा. आता सांभाळत लागेल ना, सांभाळा.
आम्हीच कसं
तुम्ही म्हणायची काय करायची त्यांना, त्यांचं सांभाळत लागेल.
हम्म.
सांगायची काय गरज नाही मग.
उद्या सांभाळत लागेल.
हे काम.
तर मित्रांनो, आता आपला जी चर्चा होती ती संपलेली आहे आणि जे ते सगळ्या सगळे आपापल्या कामाला निघून गेले आहे. आणि इकडे शिवानी बसली आहे बघा.
हम्म.
हिला हिला कसं माहिती आहे का, फक्त टाइमपास करायला पाहिजे. सगळा टाइमपास चालू होता आणि सगळा टाइमपास आमचा ओव्हर झाल्यानंतर आम्ही आमच्या कामाला आता निघायचे जे टाइम झालेला आहे, आम्ही आमच्या कामाला निघणार आहे. आणि शिवानीचे कामं पण शिवानी शिवानी करणार आहे आता.
हो
हा, तिखट खाऊ नको सांगाल मी हिला. मित्रांनो, तुम्ही कमेंटमध्ये सांगा समजून, तिखट खाऊ नको, तिखट पोटात आग पडन, ते ऐकत नाही. आणि आता आपला व्हिडिओ इथं संपलेला आहे. व्हिडिओ कसा वाटला ते कमेंटमध्ये नक्की कळवा, विसरू नका. चॅनलला सबस्क्राईब करा. चॅनलला म्हणजे आता व्हिडिओ रेग्युलर पडत जातील नाही का, पूर्ण एकदम तुम्हाला पूर्ण टोटल व्हिडिओ येतील, कसे कसे येतील. आणि आता मम्मीचं आमचं फक्त एक टाइमपास व्लॉग चालू होता, मला व्हिडिओ शूट करायचा आहे, त्यामुळे टाइमपासमध्ये काय काय बडबड करावं, भरपूर सारी बडबड केली. आणि शिवानीचं मम्मी म्हणजे मम्मीचं मम्मीसोबत शिवानीचं पप्पाचं यांचं सगळ्यांचं Challenge चालू होतं, पण ते Challenge आम्ही असंच पूर्ण नाही केलं.
हा, चालेल.
बघू थोडं जर ह्या व्हिडिओला जर कसा रिस्पॉन्स होतो त्यानंतर आम्ही पुढच्या चॅलेंजचा एक व्हिडिओ घेऊ आणि तुम्हाला दिसेलच मग नाही का, Challenge दिसेल तुम्हाला व्हिडिओमध्ये, नाही ते सगळं दिसेल.
हा.
आता व्हिडिओ आता इथे एंड करतोय, भेटूया तुम्हाला नवीन एका व्हिडिओसोबत. तोपर्यंत काळजी घ्या, मस्त राहा, स्वस्त राहा. आम्ही पण एकदम मस्त आहोत, गोळ्या वगैरे खाल्ल्यात एकदम प्रॉपर प्रॉपर, नारळ पाणी पाणी बिनी सगळं चालू आहे.
हा.
बॉटल भरलेली आहे, कुठे बॉटल? बॉटल एकदम पॅकआउट प्रॉपर भरलेली आहे बघा. हे देखो, ए पडाल ते ऑरेंज ज्यूस. यस, चलो मिलते हैं नेक्स्ट वीडियो में. बाय बाय, काळजी घ्या, मस्त राहा.
Bye bye.
नवीन व्हिडिओमध्ये भेटूया. चला.